नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी संविधान चौकामध्ये आणि संविधान चौकामध्ये महिला काँग्रेसच्या वतीने नारी न्याय आंदोलन या ठिकाणी होत आहे. आपण बघितलं की काल काँग्रेसच्या शहर अध्यक्ष नंदाताई पराते आणि प्रदेश अध्यक्ष सव्वा लाखे ताई यांच्यामध्ये मोठमोठाव असल्याचं दिसून गेलं, पण मात्र आज जो आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचा आमचा मतभेद नाही, आम्ही सोबतच आहोत. नंदाताई पराते त्यांच्या समर्थनार्थ नारे सुद्धा दिलेले आहे. पण एकंदरीतच आजचं जे वातावरण आहे संविधान चौकामधलं हे एकदम खूप असं एक काँग्रेसच्या कार्यकर्त्या महिला कार्यकर्त्या उत्साहदायक असं वातावरण आहे आणि नारी न्याय आंदोलन आज या ठिकाणी होत आहे. या आंदोलनाला जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे अलका लांबा ह्या संबोधित करणार आहे आणि महाराष्ट्रातील जे दिग्गज नेते आहे नाना पटोले आहे, मुकुल वासनिक साहेब आहे, नितीन राऊत आहे आणि सर्वच मोठे बडे नेते काँग्रेसचे नेते या आंदोलनामध्ये आलेले आहे. आणि महिलांना सुरक्षा मिळावी, महिलांना लाडल्या बहिणीची योजना नको पण महिलांना सुरक्षा असावी हीच मागणी या ठिकाणी आलेल्या महिलांची सुद्धा आहे. बघूया नंदाताई पराते आणि ज्या संध्याताई सव्वा लाखे आहे या काय म्हणाल्या आणि कसे नारे दिले ते सुद्धा.
गाडीत जायचं आहे का?
हो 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 तेच एक एक
तुम्ही आहे ना सोबत?
घेऊन घ्या, घेऊन घ्या. एक मिनिट बघू द्या सोबत आहात.
माझी मोठी बहीण आहे आणि लहान बहीण रागावली की मोठी बहीण समजवते.
हा ना,
समज
काय काय सांगाल तुम्ही? आता एकत्र आहात.
आम्ही सदैव एकत्र असतो.
एकत्रच आहे.
घरात थोडी नोकझोक झाली की काही होत नाही. महिला काँग्रेस एकत्र आहे आणि संध्याताईच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करतो आणि करत राहू.
काल का राग आला तुम्हाला?
अरे तुम्ही माणसं माणसं घरात भांडणं करतात ना.
मिसकम्युनिकेशन, मिसकम्युनिकेशन.
अहो बहिणीच रागवत असतात. आम्ही आमच्या इकडे कुठं लाडक्या बहिणी खोटारडे भाऊ असं नाही आहे. बहिणी बहिणी आम्ही भांडलो तरी एकमेकावर प्रेम करतो. लहान बहिणी आहे, कधी कधी वाटतं साड्या आणल्या वडिलांना पाच, एखादी कमी जास्त झाली तर बहिणी मी म्हणतोस ना तुला चांगली घेतली मला नाही घेतली, तसा प्रकार. काय काय
संध्याताई तुम आगे बढ़ो, संध्याताई तुम आगे बढ़ो.
आमच्या खासदार सुद्धा या ठिकाणी आहे.
अरे वा, काय सांगाल ताई, तुम्ही खासदार आहेत आणि देशातल्या महिला सुरक्षित आहे?
ताई ताई
तुमचं थोडंसं भाऊ कॅमेरा
आपण बघितलं असेल की जे प्रकरण कलकत्त्यात एका डॉक्टर महिलेसोबत झालं, त्याच्यानंतर बदलापूरचं प्रकरण झालं आणि आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नागभीडमध्ये सुद्धा एका मतिमंद महिलेसोबत जे प्रकरण झालं, या सगळ्या प्रकरणाला पकडून आज आमच्या अध्यक्ष आदरणीय संध्याताई सवालाखे यांच्या नेतृत्वात आजचा हा मोर्चा आपण या ठिकाणी बघत आहे. सगळ्या महिला या सगळ्या लाल साड्या घालून डेंजर झोनच्या सगळ्या महिला या ठिकाणी दिसत आहे. कुठेतरी जाहीर निषेध आम्ही या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा या ठिकाणी करत आहोत. आणि महिला सुरक्षेचा सगळ्यात मोठा प्रश्न आज महिलांसमोर आहे. या प्रश्नावरती सरकार चूप का आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आमचा या ठिकाणी आहे.
तीन हजार रुपये खात्यात आलेले आहेत महिलांच्या महाराष्ट्रात, दीड हजार रुपये महिना देत आहे सरकार, काय वाटतंय तुम्हाला?
यात सरकारला मला हे सांगायचं आहे, साहेब आम्हाला जर खरंच तुम्ही लाडक्या बहीण म्हणून या ठिकाणी मानत असाल तर तुमच्या पैशापेक्षा सुरक्षिततेची जबाबदारी आपण या ठिकाणी सगळ्या महिलांची घेतली पाहिजे. आम्हाला तीन हजार देऊन तुम्ही भावूक करू नका, तर आमची सुरक्षा कशी ठेवता येईल याचा प्रयत्न सरकारने या ठिकाणी केला पाहिजे.
महिला सुरक्षा का- कायद्या संदर्भात तुम्ही संसदेत आवाज उठवणार?
नक्कीच सगळ्यात पहिल्यांदा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात महिलांच्या संदर्भात आंध्र प्रदेश सरकारनं ज्या पद्धतीनं कायदा केला तसाच कायदा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं देखील करावा असा मागणी मी त्या ठिकाणी केली होती आणि माझ्या मागणीला यश देखील त्या ठिकाणी मिळालं आणि कुठेतरी एक समिती गठीत झाली, पण त्या समितीचा अहवाल हा राज्यपालाकडे तसाच प्रलंबित आहे. नक्कीच तो कायदा या महाराष्ट्रात अस्तित्वात येईल भविष्यात.
तर नक्कीच आपण बघू शकता जे काल जे प्रेस क्लबमध्ये महिला शहर अध्यक्षा ज्या त्या नाराज होत्या, पण आज मात्र त्या दोन्ही शहर म्हणजे प्रदेश अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष हा एकत्रित आल्या आणि कुठल्याही प्रकारची नाराजी नसल्याचं त्यांनी सांगितलं.
राष्ट्रीय कार्यकारिणी और प्रदेश की कार्यकारिणी यहाँ सब रेड साड़ी पहन के सभी महिलाएं आई है. आज सबसे ज्यादा इशू महिला सुरक्षा का है और इतने सारे प्रकरण आप देख रहे हैं कि बदलापुर का हो गया, कलकत्ता का हो गया, हमारे नागभीड़ का हो गया, दिल्ली में निर्भया प्रकरण हो गया, पर कोई भी सरकार महिला की सुरक्षा के बारे में बोलने को तैयार नहीं है. आज का हमारा मोर्चा इसी सिलसिले में है, कहीं तो भी महिला की सुरक्षा सबसे ज्यादा जरूरी है और जब तक महिला सुरक्षित नहीं रहेंगी देश सुरक्षित नहीं रहेगा.
नक्कीच तर ह्या होत्या चंद्रपूरच्या खासदार धानोरकर ताई. आणि जो काल जो म्हणजे प्रकार झाला की एक नाराजी व्यक्त केल्या जात होती, पण मात्र आज नाराजी ह्या अलकाताई नाही अलकाताई बघू शकता आपण आता ह्या कार्यक्रमात आलेले आहे आणि इथून त्या जाणार आहेत. बघू शकता हे नागपूरच्या संविधान चौकामधून हे आम्ही तुम्हाला दृश्य दाखवत आहे. सगळे लाल साड्यामध्ये जे आहे या महिला आलेल्या आहेत आणि आता कुठलाही मनमुटाव महिला काँग्रेसमध्ये नागपूरमध्ये राहिलेला नाही असंच एकंदरीतच संध्याताईने सुद्धा सांगितलं आणि नंदा पराते ताईने सुद्धा या ठिकाणी सांगितलेलंच आहे. मोठा भव्य असा जो अ, नारी न्याय आंदोलन जे आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये होताना दिसत आहे. आपण बघू शकता या सुद्धा महिला या ठिकाणी आपल्याला नारे देताना या ठिकाणी आलेले आहे. गोंदियाचे खासदार त्यांच्यासोबत आपल्याला दिसून येत आहे. पटोले साहेब गोंदियाचे खासदार सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. आणि न्याय नारी न्याय आंदोलन या ठिकाणी संविधान चौकात होत आहे, बघू शकतो आपण. नक्कीच महिलांना सुरक्षा मिळावी, महिलांना न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन या ठिकाणी या ठिकाणी करत आहे. आपल्यासोबत अ, खासदार आहेत. दादा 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 काय सांगाल आज अ, या ठिकाणी आंदोलन होत आहे महिलांचं?
हा एक इन्कलाबचा नारा आहे या सरकारच्या विरोधामध्ये. मागील दोन हजार चौदा पासून अन्याय वाढत आहे, मुलीवर, आपल्या माता बहिणीवर अत्याचार होत आहेत. दोन हजार चौदा पासूनचे आतापर्यंतचे जे आकडे आहेत ते चार लाखाच्या वरून आहे. हे कुठं ना कुठं हे सरकार विफल होत आहे. म्हणून हा सगळ्या नारींचा आगाज आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण इथं महाविकास आघाडीची सरकार स्थापित करू हे आपल्या सगळ्यांना वचन आहे. आणि हा एक इन्कलाब आहे, इन्कलाबचा नारा आहे या सरकारच्या विरोधामध्ये.
लोकसभेत महिलांचा आवाज बुलंद करणार का?
लोकसभेना पूर्ण देशामध्ये महिलांचा आपण आवाज वरती करू, बुलंद करू, हा आपल्या सगळ्यांना वचन आहे.
नक्कीच अ, संपूर्ण देशामध्ये अ, महिलांचा आवाज बुलंद करू असंच या नेत्यांनी सुद्धा सांगितलं. आपण बघू शकता. अ, थोडं मी तुम्हाला मंचाकडे पण घेऊन जातो आणि मंचाकडे सुद्धा अ, दाखवतो आहे. मोठ्या संख्येने जे आहे या ठिकाणी महिला अ, या नारी न्याय आंदोलनामध्ये नाना आगे क्या? अच्छा, नाना पटोले बी आलेले आहेत. सतीश चतुर्वेदीजी सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहे. सतीश चतुर्वेदीजी आलेले आहे. नाना पटोले साहेब सुद्धा या मेळाव्यात आलेले आहे. म्हणजे सर्व मोठे नेते जे आहे या मेळाव्यात आलेले आहे. बघा, नाना नाना भाऊ सुद्धा आलेले आहे.
नमस्कार.
महिलांचा जो आहे मोठा उत्साह या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. सगळे मंचाकडे जात आहेत. अ, नागपूरच्या संविधान चौकामध्ये जो आहे हा अ, नारी न्याय आंदोलन जो आहे मोठ्या संख्येत या ठिकाणी महिला सहभागी झालेल्या आहे. आपण बघू शकता हे थेट दृश्य जे आहे नागपूरच्या संविधान चौकामधून दाखवत आहोत. नाना भाऊ पटोले सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे, बघू शकता. आणि अ, महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे अलका लांबा या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे. नानाभाऊ पटोले बघू शकता आपण. बदलापूर मध्ये झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज जो आहे नागपूरमध्ये नारी न्याय आंदोलन काँग्रेस महिला च्या वतीने या ठिकाणी ठरविण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येत जे आहे महाराष्ट्रातूनच नाही तर देशातून या ठिकाणी महिला सहभागी झालेले आहे. थेट जे दृश्य आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे, बघू शकता आपण. अत्यंत नितीन राऊत सुद्धा या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. जे काँग्रेसचे बडे जे नेते आहे नागपूरमधले, पूर्ण गटतट विसरून जे आहे या ठिकाणी सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहे. बघू शकता मोठ्या प्रमाणात जो आहे महिलांचा सहभाग या ठिकाणी दिसून येत आहे आणि नक्कीच न्यारी न्याय आंदोलन जे आहे नागपूरमध्ये जे आहे या ठिकाणी होताना आपल्याला काय सांगाल ताई?
आज आम्ही प्रभाग चौवेचाळीसच्या सक्षम सिक्स्टी टू महिला ज्या इथं आलेल्या आहेत, ह्या महिलांचं मी पहिले सॅल्यूट करते की जो हा निषेध चालवला आहे हा महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचा, आणि यावर हा अंत व्हायला पाहिजे, सरकारने यावर लक्ष द्यायला पाहिजे. ही सगळ्या महिला टीम कडून.
यांना जाऊ द्या, चला ठीक आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून काँग्रेसच्या महिला या नारी न्याय आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही, मंच सुद्धा भव्य असा मंच उभारण्यात आलेला आहे या ठिकाणी. बघू शकता मोठ्या संख्येत काँग्रेसच्या महिला या नारी न्याय आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहे. कुठून आल्या ताई?
नागपूरवर, दुर्गानगर, दुर्गानगर मानेवाडा रोड.
आपण बघू शकतो वासनिक, आपण बघू शकता वासनिक साहेब आहे, मुकुल वासनिक साहेब सुद्धा या कार्यक्रमासाठी आलेले आहे. काय सांगाल वासनिक साहेब कार्यक्रमात आलेले आहे? वासनिक साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे काँग्रेसचे जे बडे नेते आहे या मुकुल वासनिक साहेब सुद्धा या कार्यक्रमात आलेले आहे. हे जवळपास काँग्रेसचे जे बडे नेते, सर्वच बडे नेते या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. आणि महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या नारी न्याय आंदोलनाला मिळत आहे. आपण बघू शकता.
आपल्या
समाजात दिलेला आहे. आता त्याला वास्तविकतेमध्ये कसा कशा पद्धतीने आणता येईल तो प्रयत्न करावा लागेल. आज त्याच्याच करता हा सर्व कार्यक्रमाचं आयोजन आहे.
नक्कीच हे होते अ, मुकुल वासनिक, अ, काँग्रेसचे राष्ट्रीय नेते आहेत ते. अ, आपण काही अ, महिलांसोबत सुद्धा अ, बोलण्याचा प्रयत्न करू. बघू शकता भव्य असा अ, जो आहे नारी अ, न्याय आंदोलन या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, बघितलं ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ आम्ही या संविधान चौकामधून तुम्ही याला दाखवलेला आहे. तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.